नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, namo shetkari सन्मान निधीचा हप्ता आहे तो 3000 रुपयांचा झालेला आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये जमा होईल. तर असे अनेक व्हिडिओज आहेत, तर अशी माहिती दिली जाते की येत्या काही दिवसांमध्ये काही तारीख सांगितली जाते, 4 तारीख असेल किंवा 2 तारीख असेल, तर या तारखेला namo shetkari सन्मान निधीचा हप्ता आहे 3000 रुपयांचा वाढीव हप्ता संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशा प्रकारचे व्हिडिओज व्हायरल होत आहेत, परंतु अशी कोणतीही अधिकृत घोषणा शासनातर्फे करण्यात आलेली नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर यांनी एक घोषणा केली की जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये namo shetkari सन्मान निधी योजनेअंतर्गत 2000 रुपये दिले जातात आणि देशभरामध्ये PM किसान सन्मान निधीचा 2000 रुपयांचा हप्ता मागील काही दिवसांमध्ये जमा करण्यात आला. तर या पातळीवरती आपण राज्याचा जो हप्ता आहे तो 3000 रुपये करणार आहोत, तर अशी एक ग्वाही दिली. परंतु हे सगळं अर्थसंकल्पीय जे अधिवेशन आता सुरू होणार आहे तर याच्यामध्ये ठरणार आहे आणि त्यानंतरच संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत तर यांना हा लाभ देण्याचा विचार केला जाणार आहे. अद्याप तरी नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत कोणतीही तारीख जाहीर झालेली नाही. अपेक्षित धरूया की अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना ही गुड न्यूज मिळू शकते आणि 3000 रुपयांचा वाढीव हप्ता देखील मिळू शकतो. तर तशी घोषणा देखील होईल आणि तशी माहिती देखील अधिकृत वेबसाईटवरती प्रसिद्ध केली जाईल आणि तसा GR देखील महाराष्ट्र शासनातर्फे काढला जातो. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. शेतकऱ्यांना एकच विनंती की नमो किसान सन्मान निधीचा 3000 रुपयाचा वाढीव हप्ता मिळण्यासंदर्भात अजून घोषणा झाली नाही आहे, तारीख आलेली नाही आहे. त्यामुळे जशी घोषणा होईल तशी खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे नमो किसान सन्मान निधी योजना असेल तर इतर योजना असेल तर या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या fakt yojana या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.